एमआयडीसी येथील गावठी हातभट्टीसह अवैध धंद्यांवर गुन्हे शाखेकडून मोठी कारवाई. अवैध दारू व जुगारावर छापे टाकून केलेल्या कारवाईमध्ये सहा गुन्हे उघडकीस. अहिल्यानगर शहरातील एमआयडीसी भागात गावठी हातभट्टीसह दारूवर छापा टाकून मुद्देमालासह आरोपींना अटक केली. जिल्ह्यामधील अवैध व्यवसायांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश देण्यात आले होते. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, हृदय घोडके, विजय ठोंबरे व आकाश काळे अशांचे पथक तयार करून एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. 24/4/2025 रोजी पथकाने एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध दारू व जुगाराच्या सहा ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. कारवाईमध्ये एमआयडीसी पोलीस स्टेशनला महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये पाच व जुगार कायद्यान्वये एक असे सहा गुन्हे दाखल करण्यात येऊन 62,690 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.